नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर. आंतरजातीय प्रियकरासोबत विवाह करण्यावर ठाम असणाऱ्या 18 वर्षीय मुलीचा झोपेतच गळा दाबून खून करण्यात आलाय. ही घटना पालम तालुक्यातील नावा येथे 21 एप्रिलच्या रात्री घडली आहे. सदर प्रकरणी पालम पोलीस ठाण्यात मयत मुलीच्या आई-वडिलासह 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नावा येथील 19 वर्षीय मुलीचे गावातील एका तरुणासोबत प्रेम होते, परंतु मुलीचा प्रियकर आंतरजातीय होता. सदर प्रियकरासोबत आंतरजातीय विवाह करू नये असा विरोध मुलीच्या आई-वडिलांचा होता. तरीही मुलगी प्रियकरासोबत आंतरजातीय विवाह करण्यावर ठाम होती. त्यामुळे घरात झोपलेल्या मुलीची 21 एप्रिल रोजी रात्री गळा दाबून खून करण्यात आलाय. त्यानंतर कोणालाही थांग पत्ता लागणार नाही यासाठी रात्री भावकीतील निवडक लोकांच्या उपस्थितीत मयत मुलींचे प्रेत जाळून टाकून पुरावा नष्ट केला. सदर अंत्यविधीला उपस्थित असणाऱ्या लोकांना घटनेची माहिती होती, तरीही पोलिसांना या घटनेची कल्पना देण्याचे जाणीवपूर्वक टाळले आणि अपराधास सहाय्य केले. म्हणून आरोपी वडील बालासाहेब भीमराव बाबर, आई रुक्मिणबाई बालासाहेब बाबर, अच्युत दत्तराव बाबर, राजेभाऊ रुक्माजी बाबर, अशोक रुस्तुमराव बाबर, आबासाहेब रुस्तुमराव बाबर, गंगाधर योगाजी बाबर, गोपाळ अशोक बाबर यांच्या विरुद्ध शुक्रवारी 3 मे रोजी पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील करीत आहेत. तपासासाठी फॉरेन्सिक LCBसह पालम पोलिसाचे पथके घटनास्थळी असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती कारवार व फौजदार DS Jadhav यांनीही माहिती दिली. Bureau report, GK news, Parbhani. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.